तर चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वेगळ्या पॅटर्नमध्ये थोडी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे, कारण की तुमच्या कमेंट्स भरपूर प्रमाणात येत आहेत आणि होमगार्डचे जे डेट्स आहेत त्या डेट्स दररोज आता उद्यापासून अपडेट होतील आणि एका एका दिवशी जवळपास चार चार पाच पाच जिल्ह्याच्या डेट अपडेट होणार आहेत. त्या कारणामुळे प्रत्येक जिल्ह्यावर व्हिडिओ बनवणं हे शक्य होणार नाही. त्या कारणामुळे आपण उद्यापासून डायरेक्ट बोर्डवर व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की 2-3 दिवस प्रशासकीय सुट्ट्या असल्याकारणामुळे अपडेट जे नवीन आहेत त्या अपडेट आलेल्या नाही आहेत. नवीन जिल्ह्याचे ज्या शारीरिक पात्रता चाचणी आहेत त्या क्लिअर झालेल्या नाही आहेत. त्या कारणामुळे आपण जे अपडेट झालेले जिल्हे आहेत ते आपण आता सध्या बघणार आहोत. बघा, सातारा जिल्ह्याची माहिती आपण पोचवलेली आहे तुम्हाला, परंतु पुन्हा एकदा ऐकून घ्या की सातारा जिल्ह्याचं जे फिजिकल आहे तर फिजिकल हे झालेलं आहे 6/8/2024 ते 9/8/2024च्या दरम्यान हे फिजिकल संपलेलं आहे. त्यानंतर त्याची जी तांत्रिक अर्हता पडताळणी आहे ती 13 आणि 14 या 2 तारखेला ती असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. फिजिकल झालेलं आहे, त्यानंतर तुमच्याकडे काही तांत्रिक सर्टिफिकेट आहेत का हे ते बघणार आहेत आणि ते व्हॅलिड आहेत का हे ते चेक करणार आहेत. त्या कारणामुळे त्याचे झेरॉक्स आणि ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांनी सोबत मागितलेले आहेत 13 आणि 14 तारखेला. तुमच्याकडे जर ITI certificate असेल किंवा NCC असेल किंवा अजून काही हेवीचं लायसन वगैरे असेल तर तुम्हाला ते सोबत घेऊन जावं लागणार आहे आणि यांनी हे नेलेलं असेल, कारण की 13 आणि 14 तारखेला हे व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आता यानंतर काय होणार आहे, तर यानंतर त्यांचा कट ऑफ लागणार आहे, बरोबर आहे. यांना शारीरिक चाचणीमध्ये जे गुण मिळालेले आहेत ते गुण आणि जे तांत्रिक अर्हतेचे जे गुण असतील ते गुण मिळून यांचा कट ऑफ लागणार आहे आणि तो कट ऑफसुद्धा आपण आपल्या या चॅनलवर पब्लिश करणार आहोत. जेवढं लवकर आपल्याला तो कट ऑफ मिळेल तर तुमच्यापर्यंत तो कट ऑफ पोचून जाणार आहे. तर आपल्याला एक आयडिया येऊ शकते की मेल कॅन्डिडेट जे आहेत साताऱ्याचे जे फिजिकल झालेलं आहे, आपल्यालासुद्धा एक सबस्क्रायबर आहेत आपले, त्यांचासुद्धा एक मेसेज आला होता, त्यांचीसुद्धा कमेंट आली होती की त्यांना आउट ऑफ मार्क्स आहेत यामध्ये, तर त्यांचं सिलेक्शन हे 100% होणार आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. इथं बघा, आता मेल कॅन्डिडेट जे आहेत साताऱ्यासाठी तर 24 marks, 27 marks, 22 marks, 28 marks, 30 mark अशा प्रकारे तिथं मार्क्स त्यांना मिळालेले आहेत. म्हणजे हे सरासरी मार्क्स आपण घेतले, तशी लिस्ट खूप मोठी आहे, परंतु एक आपल्याला आयडिया यावी यासाठी आपण हे मार्क्स इथं घेतलेले आहेत. आता यामध्ये टेक्निकल मार्क्स त्यांचे ॲड होणार आहेत आणि ते ॲड होऊन तुम्हाला जे एकूण गुण आहेत ते गुण इथं तुम्हाला मिळणार आहेत आणि हा तुमचा फायनल स्कोअर असेल, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेट आहेत, त्यांना 32 मार्क, 30, 20, 24, 26 अशा प्रकारे मार्क्स सरासरी मिळालेले आहेत. काही मुली आहेत, त्यामध्ये त्यांना आउट ऑफ 35 मार्कसुद्धा मिळालेले आहेत. त्या लिस्टमध्ये त्यांचे नावं आणि त्यांचे जे मार्क्स आहेत ते मार्क्स त्यांनी ओपन केलेले आहेत. त्यानंतर ते टेक्निकलमध्ये काही त्यांच्याकडे अर्हता आहे का हे सुद्धा तपासतील आणि त्यानंतर त्यांचा फायनल स्कोअर इथं होणार आहे. आणि हे सर्व प्रोसिजर झाल्यानंतर एक फायनल कट ऑफ लागणार आहे. तो कट ऑफसुद्धा आपल्याकडे असणार आहे आणि निवड झालेल्या विद्यार्थ्यांची लिस्टसुद्धा आपल्याकडे असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर आहे अमरावती जिल्हा आपण बघितलेला आहे. अमरावती जिल्ह्याची जी तारीख आहे बघा, 16/8 ते 21/8पर्यंत यांचं फिजिकल होणार होतं. 16/8 ते 21/8पर्यंत फिजिकल होणार होतं, परंतु काही कारणास्तव, तांत्रिक कारणास्तव त्यांनी ते पोस्टपोन केलेलं आहे. कदाचित 15 ऑगस्ट वगैरे स्वातंत्र्य दिनानिमित्त त्यांनी ते पोस्टपोन केलेलं असेल कदाचित. तर बघा, त्यांनी नवीन तारीख जी दिलेली आहे ती 20/8/2024 ते 24/8/2024ला आता ते फिजिकल होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. अमरावतीचे जे काही विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी ही माहिती. आणि हे ग्राउंड कुठं होणार आहे तर संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती या ठिकाणी हे होणार आहे. ओके, त्यानंतर सकाळी 5 वाजता सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, त्यानंतर आपण पुढचा जिल्हा बघणार आहोत. यानंतर आपण बघणार आहोत सांगली जिल्ह्याचं जे अपडेट आहे ते अपडेट काय आहे. तर सांगली जिल्ह्याचा जो विषय आहे तो आहे 16/8ला फिजिकल होणार होती. 16/8/2024ला सांगली या जिल्ह्यासाठी फिजिकल होणार होती, शारीरिक चाचणी होणार होती, परंतु ती आता 20/8ला होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि कुठं होणार आहे तर पोलीस हेडक्वार्टर सांगली या ठिकाणी ते होणार आहे. आणि सकाळी 6 वाजता त्या ठिकाणी त्यांनी बोलवलेलं आहे चाचणीसाठी. ठीक आहे. त्यानंतर बघू आपण दुसरा विषय आहे रत्नागिरीचा. तर रत्नागिरीमध्ये बघा, इथं रत्नागिरीमध्ये 22/8/2024 ते 23/8/2024 या ठिकाणी पोलीस हेडक्वार्टर रत्नागिरी या ठिकाणी हे ग्राउंड होणार आहे, शारीरिक चाचणी होणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. 6:30 वाजता त्यांनी बोलवलेलं आहे सकाळी. ओके, त्यानंतर नांदेड बघू आपण. नांदेडमध्ये काय झालेलं आहे तर 16/8/2024 ही फिजिकलची तारीख होती, परंतु त्यांचा प्रॉब्लेम काही झाला असेल, तांत्रिक बिघाड झाला असेल किंवा काही प्रशासकीय कारणं असतील, तर त्या कारणामुळे ती सध्या शारीरिक पात्रता चाचणी ही स्थगित झालेली आहे, त्यांनी थांबवलेली आहे. तर पुढची अपडेट अजून आलेली नाही, त्या कारणामुळे अपडेट राहा. या साईडला चेक करत राहा, जेणेकरून लवकरात लवकर विद्यार्थ्यांपर्यंत ती माहिती पोहोचेल. ओके, त्यानंतर बघा, यात एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे की तुम्हाला ईमेलवर माहिती मिळत असेल कदाचित की तुमचं ग्राउंड कधी आहे, तर तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही ईमेल वगैरे जे चेक करत राहा, त्यातसुद्धा तुम्हाला माहिती मिळू शकते. त्यानंतर तुम्हाला जर डिटेल व्हिडिओ पाहिजे असतील की तुमचं ग्राउंड नेमकं कधी आहे, कारण की यामध्ये त्यांनी 2-3 भाग केलेले आहेत, सिरियल नंबरनुसार, नोंदणी क्रमांकानुसार तुमचे भाग त्यांनी केलेले आहेत. तुमचा नंबर पहिल्या दिवशी आहे की दुसऱ्या दिवशी आहे, कोणत्या तारखेला आहे नेमका, हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर तीसुद्धा माहिती आपण चॅनलवर अपलोड करू शकतो. आणि जर तुम्हाला माहिती पडत असेल ईमेलच्या माध्यमातून तर त्याची काही आपल्याला सध्या गरज नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर एक महत्त्वाचा विषय तुमच्या कमेंट्सबद्दल. तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या कमेंट्स भरपूर प्रमाणात आहेत आणि एक महत्त्वाची कमेंट्स अशी आहे की ज्या दिवशी शारीरिक पात्रता चाचणी आहे त्याच दिवशी आपल्याला कागदपत्र पडताळणी होते का? तर सध्याच्या परिस्थितीमध्ये असं दिसतंय की ते त्याच दिवशी कागदपत्र पडताळणी करत आहेत तांत्रिक अर्हता सोडून, परंतु आपण त्याचा डिटेल त्याची माहिती आपण काढणार आहोत. 2-3 दिवस प्रशासकीय सुट्टी असल्याकारणामुळे आपण संबंधित अधिकाऱ्याबरोबर आपलं कॉन्टॅक्ट झाला नाही, त्या कारणामुळे त्याची डिटेल माहिती सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही, परंतु येत्या 1-2 दिवसात ती डिटेल माहिती आपल्याकडे येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. दुसरा एक विषय आहे तुमचा की कमेंट्समध्ये असतो की पोलीस व्हेरिफिकेशन लागणार का, म्हणजे कोणी म्हणतं की मी SC ST caste आहे, SC caste आहे, OBC आहे, तर इथं कास्ट हा मॅटर करत नाही, सर्वांनाच कॅरेक्टर सर्टिफिकेट हे लागणार आहे, परंतु तुम्ही पात्र झाल्यानंतर ते मागवणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्या कारणामुळे पोलीस व्हेरिफिकेशनचा जर काही प्रश्न असेल तर तो तुम्हाला क्लिअर झालेला असेल की सर्वांनाच ते लागणार आहे. ओके, त्यानंतर विषय आहे कट ऑफचा. तर नेमका कट ऑफ किती लागणार आहे यावर आपण उद्या एक सविस्तर व्हिडिओ अशाच प्रकारे घेणार आहोत. आपल्याकडे यवतमाळचा कट ऑफ उपलब्ध आहे मागील वर्षाचा, त्यानंतर बीडचा कट ऑफ आहे आणि जळगावचा कट ऑफ आहे. हे कट ऑफ आपण उद्या डिटेलमध्ये समजून घेणार आहोत. आणि एक विशेष तुम्हाला मला सांगायचं आहे की कट ऑफ बघत असताना मी जेव्हा ते कट ऑफ बघितले तेव्हा असं लक्षात आलं की जे पथक आपण निवडलेलं आहे त्या पथकामधला तो कट ऑफ असतो, हे गोष्ट लक्षात घ्या. तो जिल्ह्याचा कट ऑफ नसतो, पूर्ण पूर्ण जिल्ह्याचे जे विद्यार्थी आहेत त्या जिल्ह्याच्या पूर्ण कट ऑफ तो म्हणजे एकाच वेळेस देत नाहीत. तर तुम्ही ज्या पथकामध्ये फॉर्म भरलेला आहे, ज्या झोनमध्ये फॉर्म भरलेला आहे त्या झोनचा तो कट ऑफ असतो, हे गोष्ट लक्षात घ्या. उद्या तुमच्या ती गोष्ट लक्षात येईल की नेमका कट ऑफ कसा असतो. तर यवतमाळ, बीड आणि जळगावचा कट ऑफ आपण उद्या बघणार आहोत. अजून जर जिल्हे काही आपल्यापर्यंत उपलब्ध झाले तर त्यांचासुद्धा आपण कट ऑफ मागील वर्षीचा बघणार आहोत. आणि साताऱ्याचा कट ऑफ जवळपास 26च्या वर असणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या, कारण की 27-26पर्यंत कट ऑफ तो येऊ शकतो. जर तुम्हाला 25 मार्क्स असतील आणि त्यामध्ये तुमचे जर काही 4 गुण समजा तुमचे जर अर्हता तुम्ही तांत्रिक कुठली धारण करत असाल तर खूप फायद्याची गोष्ट आहे. एक जरी अर्हता तुम्ही धारण करत असाल तरी खूप फायद्याची गोष्ट आहे. 25+ कट ऑफ तो येणार आहे असा सध्याच्या परिस्थितीमध्ये असं अंदाज आहे. परंतु उद्या आपण पूर्ण त्याचा कट ऑफ या विषयावर उद्या आपण डिटेल बोलणार आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. ओके, धन्यवाद.